Mumbai अधिसभा निवडणूक रविवारीच होणार. मुंबई उच्च न्यायालयाचे आदेश. निवडणूक स्थगितीचा सरकारचा निर्णय रद्द. वडीगोद्रीत मराठा ओबीसी आंदोलक आमने सामने. लक्ष्मण हाकेंच्या उपोषणस्थळी मराठ्यांची घोषणाबाजी. काँग्रेसला मुसलमानांचं कौतुक. काँग्रेसनं रोखली धारावीतल्या मशिदीवरची तोडक कारवाई. तोडक कारवाई तूर्त स्थगित. मुसलमानांना सहा दिवसांची मुदत. धारावीतील लँड जिहाद खपवून घेतला जाणार नाही, आमदार प्रसाद लाड यांचा इशारा. हट्टी मुसलमान वर्षा गायकवाडांचं ऐकेनात, मुसलमान पालिका पथकाला जाऊच देईनात. घड्याळ चिन्हासाठी पवार सरसावले, गेलेलं चिन्ह मिळवण्यासाठी न्यायालयात धावले. अजित पवारांच्या घड्याळ चिन्हाला गोठवण्याची केली मागणी. पुन्हा तोंडावर आपटले मविआचे नेते. पुणे ट्रक अपघात प्रकरणी अपप्रचार उघड. ट्रक गिळणारा खड्डा मुख्य रस्त्यावर पडलेलाच नाही. सुप्रिया सुळे ही खोटारड्या, भाजपानं सुप्रिया यांना सुनावलं. आतिशी मार्लेंना दिल्लीच्या नव्या मुख्यमंत्री. आतिशी यांच्यासोबत पाच कॅबिनेट मंत्र्यांनी घेतली शपथ. एअर मार्शल अमरप्रीत सिंग नवे वायुदल प्रमुख. अमरप्रीत सिंग तीस सप्टेंबर पासून स्वीकारणार पदभार.